Madha Lok Sabha मतदारसंघातील लढत आता स्पष्ट झाली आहे. महायुतीकडून भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील, तर वंचित बहुजन आघाडीकडून पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे असलेले रमेश बारसकर या प्रमुखांमध्ये लढत होणार आहे. मोहिते पाटील यांच्या शरद पवार गटातील प्रवेशानं या मतदारसंघाचीच नव्हे तर जिल्ह्याच्या राजकारणाची पुनर्मांडणी होणार आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची सर्व भिस्त आता माढेकर आमदारद्वय शिंदे बंधूंवर असणार आहे. जिल्ह्यात प्रत्येक भागात प्रभाव असलेल्या नेत्यांच्या भूमिकेसह आता त्यांना महत्व प्राप्त होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात बहुतांश भाग हा ग्रामीण भाग असून शेती आणि शेतीशी निगडीत विषय हाच येथील जिव्हाळ्याचा विषय आहे. शेतकरी वर्गाची भूमिका यासोबतच मराठा व धनगर आरक्षण हे मुद्दे या ठिकाणी प्रभावी ठरणार आहेत. मतदारसंघातील धनगर समाज वगळता इतर ओबीसी समाजाची भूमिका अद्याप स्पष्ट नसली तरी हा वर्ग ज्या पक्षाकडे झुकेल तो विजयाचा गुलाल उधळेल अशी स्थिती आहे. अर्थात याच गोष्टींचा आधार घेत वंचित बहुजन आघाडीनं या ठिकाणी माळी समाजाचे असलेले रमेश बारसकर यांना उमेदवारी दिल्याचं स्पष्ट होत आहे. मोहिते पाटील सत्तेत असताना व मोहिते पाटील सत्तेत नसताना जिल्ह्याची अवस्था काय होते हे जिल्ह्यानं अनुभवल्यानं मोहिते पाटील हेच सक्षम पर्याय असल्याचा त्यांच्या समर्थकांचा दावा आता जनतेच्या पसनी पडतोय आणि त्यातूनच त्यांच्या उमेदवारीची मागणी पुढे आली. आता ती थेट पक्षांतर करून विरोधी पक्षाकडून उमेदवारी पदरात पाडून घेण्यापर्यंत मजल गेलीय. मोहिते पाटलांनी त्यांच्या उमेदवारीबरोबरच करमाळा, माढा, सांगोला विधानसभा मतदारसंघातील धनगर नेत्यांना सोबत घेतलंय. पक्षफुटीमुळे शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याविषयीची सहानुभूती, मराठा व धनगर समाजाचे मतदान हे समीकरण त्यांनी जणू लावलंय. खासदार नाईक निंबाळकर यांची सर्व भिस्त आता त्यांचे जुने सहकारी मित्र आमदार संजय मामा शिंदे आणि आमदार बबनराव शिंदे यांच्यावर अवलंबून असल्याचं दिसतंय.